नमस्कार मित्रांनो, मी आहे पूनम आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये Law of Attraction कसा काम करतो, आकर्षणाचा सिद्धांत काय आहे हे आपण मराठीत समजून घेणार आहोत. तर मी आज तुम्हाला इथे लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आज आपण अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत खरं तर, जे आपल्या प्रत्येक विचारात, प्रत्येक भावनेत आणि प्रत्येक कृतीत दडलेली असते. Law of Attraction म्हणजे काय, तर आकर्षणाचा सिद्धांत. आपण जसं विचार करतो, म्हणजेच आपले जसे विचार असतात तस तसंच आपल्याला हे ब्रह्मांड आपल्या जीवन जीवनात घडवून आणत असतं. आपले विचार म्हणजेच काय, तर एक ही एक ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा आपल्याला तशाच गोष्टी परत देत असते. खरं तर आज आपण ह्या साऱ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप समजून घेऊया आणि हे ब्रह्मांड खरंच कसं काम करतं, हे युनिवर्स आपल्या विचारां विचारांवर आपल्याला साऱ्या गोष्टी कशा देत असतं हे आपण आज पाहूया. खरं तर विचार म्हणजे ही एक ऊर्जा आहे, ती कशी ते जाणून घेऊया. आपण प्रत्येक क्षणी ना एक विचार करत असतो, मग ते आपले काही विचार चांगले असोत किंवा नकारात्मक. म्हणजे आपण कधी सकारात्मक विचार करत असतो तर कधी नकारात्मक विचार करत असतो. हे विचार म्हणजे साधे शब्द नाहीत, तर ती एक ना एक फ्रिक्वेन्सी असते. जसं रेडिओ सिग्नल असतात ना, तसंच तुम्हाला माहीत असेल आपल्या रेडिओमध्ये एक फ्रिक्वेन्सी असते. आपण त्या फ्रिक्वेन्सीला आपण म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल आपण नाईन पॉईंट नाईन वन अशी एक फॉर एक्झाम्पल हां आपण एक फ्रिक्वेन्सी घेतो आणि त्या फ्रिक्वेन्सीवरच ते सॉन्ग चालत असतात. त्या त्या फ्रिक्वेन्सीला ते ते चॅनल्स असतात. म्हणजे तुम्ही एखाद्या फ्रिक्वेन्सीवर गेली तर तुम्हाला ती फ्रिक्वेन्सी जुळणार नाही, तर तुम्हाला माहीतच आहे रेडिओ रिस्पॉन्स देत नाही. तसंच आपल्या ह्या विश्वाचं आहे. खरं तर ह्या विश्वात सगळ्या वाय म्हणजे हे विश्वच व्हायब्रेशनवर चालते. आपली व्हायब्रेशन काय आहे, मग तुम्ही खरं तर सुखी आहात की दुःखी आहात हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपले विचारही तसेच व्हायब्रेशन्स पाठवत असतात युनिवर्समध्ये. आपण जेव्हा पॉझिटिव्ह विचार करतो, म्हणजे आपण सकारात्मक विचार करत असतो, तेव्हा आपण एका सकारात्मक फ्रिक्वेन्सी युनिवर्सकडे पाठवत असतो आणि युनिवर्स तसंच आपल्याला रिटर्न देत असतं. म्हणजेच जर आपण सतत माझं आयुष्य कठीण आहे असं म्हणत राहिलो तर युनिवर्स तीच एनर्जी तुम्हाला रिटर्न करणार आहे आणि म्हणजे तीच एनर्जी तुमची वाढत जाणार आहे. आणि जर आपण माझं आयुष्य समृद्ध आणि सुंदर आणि आनंदी आहे असं जर तुम्हाला सतत जाणवत राहिलं तर युनिवर्स आपल्याला तसंच अनुभव देतो आणि तशाच गोष्टी आकर्षित करतो.
बघा, भावना म्हणजे नक्की काय आहे? सगळा खेळ हा भावनेवर आहे. तुमची भावना खूप महत्त्वाची आहे. भावनाच हे तुमचं चुंबक आहे खरं तर. म्हणजे बघा, विचारांपेक्षा जास्त शक्तिशाली असतात त्या आपल्या भावना. तुम्ही कितीतरी गोष्टी गोष्ट मनापासून किंवा प्रेमाने, विश्वासाने जाणवली तर Universe लगेच ती एनर्जी पकडते. उदाहरणार्थ जर समजा जर तुम्हाला आर्थिक समृद्धी हवी असेल तर आणि तुम्ही त्याला लगेचच अडथळा केला निर्माण, जसं की मनात तुमच्या भीती आली, शंका आली, तुम्ही म्हणाल की माझ्याकडून हे जमेल का, माझ्याकडून हे होईल का, तर हा असा विचार केला तर ते होणारच नाही, कारण ती नकारात्मकता भावना ती तुमची अडथळा ठरते. पण जर तुम्ही ग्रॅटिट्यूडने माझ्याकडे तुम्ही म्हटलात म्हणजे माझ्याकडे सगळं आहे आणि अजून येत आहे असं जाणवलं तर Universe ती फ्रिक्वेन्सी वाढवतो. बघा, याच्याच याच्यामध्ये आकर्षणाच्या नियमामध्ये एक व्हिज्युअलायझेशन म्हणून एक पार्ट आहे. त्याचा त्याच्यावर तुम्ही कसा विश्वास ठेवता किंवा तुम्ही कसं व्हिज्युअलायझेशन व्हिज्युअलायझेशन करता, इमॅजिन करता गोष्टी, त्या पद्धतीने तुम्हाला सगळं भेटत जातं. जसं की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिज्युअलायझेशन, इमॅजिन करणे. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, डोळे मिटून तुमचं स्वप्न आधीच पूर्ण झालंय असं जाणवायचं आहे स्वतःला. जसं की तुमचं एखादी घर आहे, नोकरी आहे, नातं असेल किंवा तुमचे हेल्थ असेल, जे तुम्हाला जशी हवी आहे तसं मनात एक चित्र तयार करायचं आहे. तसं तुम्हाला एक चित्र तयार करून ते तुम्हाला दोन ते तीन मिनटं पाहायचं आहे. हे करताना विश्वास ठेवणं खूप खूप महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. Universe कधीच कसं होईल हे विचारत नाही, तो फक्त तुम्हाला काय हवं आहे हे विचारत असतो. म्हणूनच काम फक्त इतकंच आहे, इच्छा आप इच्छा ह्या बाळगा आणि तिच्यावर फक्त विश्वास ठेवा आणि ती मिळाल्यावर त्याच्यासाठी कृतज्ञ करा किंवा कृतज्ञ व्हा, अनुभवा. ग्रॅटिट्यूड म्हणजे काय ही तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. ग्रॅटिट्यूडची जादू अशी आहे की तुम्ही धन्यवाद म्हणताच तुमचं मन किती भरून येतं बघा. पण फक्त शब्दांनी नाही तर ते फक्त मनापासून म्हणावं लागतं. तुम्ही नुसतंच नुसतंच धन्यवाद किंवा thank you म्हणाला तर त्याच्यात जर फिलिंग नसेल तर ते शब्द तुमचे काही उपयोगाचे नाहीत. जेव्हा आपण युनिवर्सचे आभार मानतो त्या क्षणी आपण पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर जातो, त्या व्हायब्रेशनमध्ये Universe आपल्याला आणखी चांगल्या गोष्टी देत राहतो. म्हणूनच मी म्हणते दररोज सकाळी किंवा रात्री पाच मिनटं माझ्या आयुष्यात जे आहे त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे असं म्हणा. हळूहळू तुमचं जीवन बदलताना तुम्ही स्वतः अनुभवाल.
मित्रांनो, Law of Attraction म्हणजे जादू नाही, तो एक विज्ञान आहे, एक ऊर्जा आहे जी नेहमी काम करत असते. तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती ह्या सगळ्यांवर तुमचं जीवन तयार होत असतं. जर तुम्ही विचारच करून जर कृतीच नाही केली तर तुमचं ते काम किंवा तुम्ही ती गोष्ट कधीच आकर्षित करू शकणार नाही. किंवा नुसतेच तुम्ही विचार केले किंवा त्याच्यात भावनाच नसतील तर ते विचारसुद्धा तुमच्याकडे कधी आकर्षित होणार नाहीत, हे तुम्ही नक्की जाणून घ्या. याच्यावर खूप खूप सारी माहिती आहे. मी सा इथे एवढा मोठा व्हिडिओ होईल की मी नाही करू शकणार. मी असेच अनेक व्हिडिओ टाकत जाईन, त्यामध्ये तुम्हाला खूप सारी माहिती देत जाईन. म्हणूनच विचार करा, ते अनुभवा आणि विश्वास ठेवा की Universe तुमच्या बाजूने आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या स्वप्नांना आकर्षित करत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत विश्वासावर विश्वास ठेवा आणि कृतज्ञ राहा. धन्यवाद.